कुंभ राशीवाल्यांनो मार्च महिन्यात सावध रहा, तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ राशीसाठी बऱ्याच चढ उताराचा असणार आहे. या महिन्यात कुंभ राशींच्या लोकांना विशेष व्यावसायिक आणि व्यक्तिगत जीवनात बऱ्याच संकटांना सामोरे जावे लागणार आहे, परंतु त्यांच्यासोबतच आपल्याला काही संधीसुद्धा मिळणार आहेत आणि त्या संधी मिळण्यासाठी तुम्हाला कोणकोणते लोक मदत करतील ते आपण जा पाहूयात. या महिन्यात म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस तुमच्या कामात वृद्धी होईल, पण तुम्ही तुमच्या क्षमतेचा उपयोग करून तुमच्या येणाऱ्या संकटांना तुम्ही सामना करू शकता. व्यावसायिक आणि व्यक्तिगत जीवनात संतुलन संतुलन राखण्यासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करा. त्यात तुम्हाला अडीअडचणी येत येतात तर त्या अडीअडचणींवर कोणत्या आणि कशा प्रकारे मात करायची ते आपण या महिन्यात सांगणार आहोत आणि या व्हिडिओतही सांगणार आहोत. सकारात्मकता कुंभ राशींच्या लोकांसाठी मार्च दोन हजार पंचवीस हा महिना विशेष अनुकूल असणार आहे. त्यांचे आर्थिक पक्ष मजबूत असेल आणि तो अजून मजबूत करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या संधी चालून येतील. जर तुमचे पैसे एखाद्या व्यवहारात अडकले असतील किंवा कोणाकडून येणे असेल तर ते सुद्धा तुम्हाला वसूल करण्यास मदत होईल. सावधानता. बऱ्याच विचारानंतर तुम्ही तुमच्या जीवनातील निर्णय या महिन्यात पूर्ण संयमाने आणि विचार करून घ्यावे लागणार आहेत, कारण कोणताही निर्णय घेताना पूर्ण विचार केला तर म्हणजेच चारही बाजूने सगळ्या कायदेशीर बाबतीत तपासून घ्या. तुम्ही जर एखाद्या प्लॉटचा, फ्लॅटचा व्यवहार करत असाल किंवा दुसऱ्या कशाचाही व्यवहार करत असाल तर सर्व डॉक्युमेंट तुम्ही सावधान होऊन तपासा, कारण एखाद्या व्यवहारात निष्काळजीपणा फार तोट्याचा ठरू शकतो. आता आपण पाहूयात व्यवसाय. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा महिना बऱ्याच आणि नवनवीन संधी घेऊन येणार आहे, ज्याचा लाभ तुमच्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी होईल आणि तुम्ही त्यात भूतो न भविष्यती अशी प्रगती करू शकाल. परंतु त्यातसुद्धा तुम्हाला अडीअडचणी आणणारे तुमच्या जवळचेच नातेवाईक असतील, त्यांच्यापासून सावध राहा. जे लोक शेअर मार्केटमध्ये कामाला आहेत किंवा ज्यात इन्व्हेस्टमेंट करत आहेत त्यांनी थोडी सावधानती बाळगणी बाळगली पाहिजे, कारण मार्चच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला धोका संपवू शकतो. सरकारी नोकरदारांना अतिरिक्त कामाचा बोजा पडू शकतो. आता आपण वळूयात प्रेम संबंधांविषयी. तुमचे वैवाहिक जीवन आणि तुमचे प्रेमसंबंध यामध्ये काही मत भिन्नता येऊ शकते. त्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनसाथीला बरे वाटेल असे काहीतरी कृती करा. तुमच्या प्रेमसंबंधातील वातावरण अतिशय उत्साहवर्धक बनवा. ज्या लोकांचे लग्न जमत नव्हते त्या लोकांचे लग्न जमण्यासाठी हा महिन्यात प्रयत्न करा आणि लग्न जमवताना सावधानता बाळगा.
आता आपण पाहूयात स्वास्थ्य. कुंभ राशींच्या लोकांसाठी त्यांचे आरोग्य हे चांगले राहण्यासाठी तुम्ही या महिन्यात आवश्यक तेवढे पाणी प्या, तसेच योग्य भोजन करा. अति तामसी तेलकट आहार करू नका, याने ॲसिडिटी किंवा कफ होण्याची समस्या या महिन्यात जाणवू शकते. तर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात ॲसिडिटी होणारे पदार्थ टाळावेत आणि आपल्या शरीराला रोगराईपासून दूर ठेवा. संतुलित आहार घ्या आणि आपल्या शरीराला मजबूत बनवा. कुंभ राशीतील लोकांसाठी मार्च दोन हजार पंचवीससाठी काही उपाय. तुम्ही रोजच्या जीवनात संतुलित आहार घ्या, योग्य प्रमाणात पाणी प्या. ॲसिडिटी किंवा कफ होणारे वस्तूंपासून किंवा त्या जेवणापासून सावध राहा. प्रियजनांसोबत चांगले संबंध बनवा, त्यांना वेळ द्या. व्यावसायिक निर्णय घेताना सावधान गा बाळगा आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. आणि बँकिंग क्षेत्राशी संबंधित किंवा कोर्टाशी संबंधित तुमचे मॅटर असतील ते सोडवायचा प्रयत्न करा. आता आपण पाहूयात की कुंभ राशीच्या लोकांसाठी एक असा दिवस येईल जेव्हा तुमच्या दुःखाचा आणि त्रासाचा शेवट होईल. हे फक्त एक वळण नाही तर एक नवीन सुरुवात आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नाही तर तुमचा उद्याचा दिवस शेवट असू शकतो. जेव्हा तुमच्या आयुष्यात बदलांची चाहूल लागते तेव्हा ती कशी लागेल हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक मार्चपासून एक मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारे पुढील दिवस कुंभ राशींसाठी संपूर्ण बदलणारे असतील. तुम्हाला माहीत आहे का की स्वतः तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या जुन्या दुःखांचा हिशोब करणार आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं त्यांच्यासाठी आता हा काळ कठीण होणार आहे. म्हणूनच तयार राहा, कारण बदलांची उलटी गिनती सुरू झाली आहे. एक मार्च दोन हजार पंचवीसपासून कुंभ राशींच्या लोकांसाठी असे काही घडणार आहे याचे तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हा काळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या वळणांचा संकेत देणार आहे. मागील काळ तुमच्यासाठी खूप कठीण होता. तुम्ही अनेक संकटांना संकटात पाहिले, पण आता शनिदेवाने ठरवले आहे की हे दुःख संपायलाच पाहिजे, म्हणून त्यांचे अंतिम श्वासाची तयारी करा असे शब्द आहेत शनिदेवांचे. कारण तुमच्यासोबत जे काही वाईट घडले ते आता संपणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला वेदना दिल्या असतील, तुमच्या अश्रूंवर हसले असतील, त्यांचे दिवस आता भरले आहेत.
शनिदेव आता आपले रुद्र रूपात तुमच्या जीवनात येणार आहेत आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला त्यांच्या चुका महागात पडणार आहेत. शनिदेवांच्या न्यायासुखाने आपुलकी वर्तने असतो. त्यांनी आता तुमचे नशीब बदलण्याचा प्रयत्न निर्णय घेतला आहे. इतक्या वर्षापासून तुम्ही संकटांमध्ये अडकलेले होतात, पण आता हे अंधकारमय काळाचा शेवट होणार आहे. या बदलासोबतच तुमच्या जीवनात भरभराटी आणि आनंदाची लाट येणार आहे. आत्तापर्यंत जास्त समस्या आणि अडथळ्यांना तुम्ही तोंड देत होतात, पण लक्षात ठेवा, शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे पाऊल उचलावेच लागतील. कारण आता आपण आणखी एका महत्त्वाच्या माहितीसाठी दिशेने जाऊया. तुम्हाला ठाऊक आहे का की तुमच्या घरात काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या यशाच्या वर्गात अडथळे आणत आहेत. त्या गोष्टी तुमच्या प्रगतीला अडवून धरत आहेत आणि तुमच्या घरात दारिद्र्य व आजारांना निमंत्रण देत आहेत. जर तुम्ही या तीन गोष्टी त्वरित घराबाहेर टाकल्या नाहीत तर शनिदेवाची कृपा मिळणार नाही आणि देवी लक्ष्मीचीही कृपा देखील तुमच्या घरातून नाहीशी होईल. या तीन गोष्टी कोणत्या आहेत हे आपण पाहूयात. एक, जुन्या आणि तुटलेल्या वस्तू ज्या तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहेत. तुम्ही खूप काळापासून वापरत नाही, पण घरात साठवून ठेवलेली वस्तू आहे. ती वस्तू तसेच तुमची नकारात्मकता मानसिकता जोवर तुमच्या प्रत्येक निर्णयावर परिणाम करत आहे. जर तुम्ही या वस्तू त्वरित दूर केल्या नाही तर शनिदेवाची कृपा तुमच्यावरून हटू शकते आणि तुमच्या जीवनात आणखीन एक संकट येऊ शकते. म्हणूनच या वस्तू लगेच घराबाहेर काढा, जेणेकरून देवी लक्ष्मी पुन्हा तुमच्या घरी येईल. अशा प्रकारे मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी वरील घटना सांगितली आहे. वरील माहिती मार्च महिन्यातील कुंभ राशींविषयी सांगितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.